जळगाव जामोद येथील मुस्तफा कमर उर्दू माध्यमिक विद्यालयात संस्थेचे अध्यक्ष गुलाम जैनुल आबेदीन व संस्था सचिव सय्यद कमरुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली विज्ञान प्रदर्शन, क्रीडा, फन फेअर व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 23 ते 25 जानेवारी या कालावधीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने 23 जानेवारी रोजी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक नगरपंचायतचे उपाध्यक्षांचे पती आसिफ शेख हे होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात विविध प्रकारची उपकरणे सादर केली होती. यानंतर आनंद मेळाव्यातही मुलांनी आपल्या गुणांचे सादरीकरण करून विविध प्रकारचे चविष्ट आणि रुचकर पदार्थ तयार केले होते. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते रऊफ शाहच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते शेख साबीर यांच्या हस्ते करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, सामूहिक नृत्य, नाटिका, एकपात्री प्रयोग असे विविध कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक मिन्हाजुद्दीन काझी, शिक्षक मोहम्मद फारूक, शिक्षक इबाद उल्लाह, शेख कलीम यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता मोहम्मद फारूक, जळगाव.